नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय तंदुरी नान आणि बटर रोटी. तर आपल्या घरी भट्टी नसताना पण आपण असे नान कसे बनवू शकतो घरी. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं मी घेतलेला आहे अर्धा किलो मैदा, 200 ग्राम दही, बेकिंग पावडर पाव चमचा घेतलेली आहे, बेकिंग सोडा पाव चमचा घेतलेला आहे आणि मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. अगोदर आपण पीठ एकदा मळून घेतलं की त्याला रेस्ट करायला आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. तर चला आता मी इथे ना मैदा चाळून घेते आहे. इथे मैदा चाळून घेऊया आणि मैदा चाळून घ्यायचा आणि ज्या पद्धतीने सांगते ना त्या पद्धतीने स्टेप फॉलो करा. आणि इथे मी घेते आहे सोडा, पाव चमचा सोडा टाकून घेतला आहे. पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. हे अर्धा किलोचं माप आहे आणि मीठ आहे अर्धा चमचा. आणि नंतर याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊया. दही 200 ग्राम आहे, हे पूर्ण आपल्याला यूज होणार आहे. याच्यामध्ये अर्धा किलोला आपल्याला 200 ग्राम दही वापरायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय. आणि मी ज्या ज्या पद्धतीने सांगते त्या त्या पद्धतीने जर केलात तर एकदम हॉटेलसारखे आपले तंदुरी नान पण आणि रोटी पण होतात. तर पीठ मळताना काय करायचं आहे, अगोदर आपण जेव्हा दही टाकतो तेव्हा पूर्ण मैद्यामध्ये आपल्याला दही मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी न टाकता फक्त दही त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय अशी मूठ वळेल इतपत आपल्याला अगोदर मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाणी जसं लागेल तसं असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. आणि मळताना पण मळायची पद्धत बघताय तुम्ही, जास्त वेळ ह्या पिठाला मळायचं आहे आणि असं रगडून घ्यायचं आहे पीठ थोडंसं असं तोडून तोडून, म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये चिकटपणा वाढतो अजून. आणि जसं पाणी लागेल ना तसं तसं हाताला पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आपल्याला, थोडंसं तेल घ्यायचं. पूर्ण पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल घेऊन परत एकदा आपल्याला त्याला छान असं मळून घ्यायचं आहे, असं रगडून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि ह्या प्रोसेसमध्येच जर का तुम्ही पीठ मळलं तर नंतर परत जास्त वेळ आपल्याला रोटी करायला लागत नाही, कारण पीठ व्यवस्थित मळलेलं असलं की रोटी अशी छान होते. तर आता बघू शकताय तुम्ही पीठ कसं आहे. आणि आता हे अर्धा तास ठेवते मी रेस्ट करायला. आता रेस्ट केल्यानंतर तुम्ही बघा पीठ कसं फुगलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला टच करून दाखवलं आणि आत्ताही बघा. तर हे असं फुललेलं पीठ आहे आणि हाताला अजिबात चिटकत नाही आहे पीठ, खूप छान पद्धतीने झालेलं आहे, हाताला अजिबात चिटकत नाही आहे आणि मऊसूत झालेलं आहे पीठ. जसं हॉटेलमध्ये ते लोक तंदुरी रोटी करतात ते हाताने करतात, तर त्याच्यासारखंच हे पीठ झालेलं आहे, असं लोण्यासारखं दिसतंय ते. तर हे असं आता याचे मी गोळे करून घेते. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे दिसायला पण ते. इथे असे आता मी याचे गोळे करून घेते, 2 गोळे करून घेते आणि तुम्हाला मी तंदुरी नान आणि तंदुरी रोटी एक करून दाखवते.
आणि ह्यातल्या ह्याच सगळ्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत ना, त्या तुम्ही लक्षात ठेवा. पीठ मळताना थोडंसं जोर देऊन असं रगडून पीठ थोडंसं मळून घ्यायचं आणि अर्धा तास त्याला कंपल्सरी ठेवायचंच, म्हणजे ते रेस्ट झाल्यानंतर फुलतं आणि हाताला अजिबात, बघताय तुम्ही मी पीठ तोडती आहे तर ते अजिबात हाताला चिटकत नाही आहे. आणि ह्याला पीठ पण खूप कमी लावणार आहे मी लाटताना. तर इथं असा गोळा घेऊन आता मी लाटून घेते. आता याला मी नंतर थोडंसं पीठ टाकून घेईन. मैदाच लावायचा, आपण मैदा करतोय. आणि तुम्हाला मैद्याच्या नको असतील, तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या हव्या असतील तर तुम्ही हेच माप वापरायचं, त्याच्याऐवजी फक्त गव्हाचं पीठ वापरायचं. आणि गव्हाच्या पिठाच्या पण सेमच होतात, चवीला फक्त थोडासा फरक येतो आणि हेल्दी होतात इतकंच असतं, बाकी माप वगैरे सेम असतं. आणि इथे छान अशी आता मी तंदुरी रोटी लाटून घेते. आणि लाटल्यानंतर आपल्याला कशी कशी प्रोसेस आहे भाजायची ती पण पूर्ण बघा, तर तुमच्या लक्षात येईल. तर आता हा मी नान करते आहे, त्याच्यामुळे मी ह्याला असा शेप दिलेला आहे. आणि बघू शकताय किती मोठा केला आहे मी. आता ह्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे तो आपल्याला तव्यात जी साईड आपल्याला तव्यावर टाकायची त्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ती साईड तव्याला चिटकून बसते. मग आपल्याला पलटी करून तवा रोटी व्यवस्थित भाजता येते. तर इथं असं मी पाणी लावून घेतलेलं आहे, बघताय तुम्ही दिसतंय ते पाणी इतपत लावायचं आहे. आणि तवा पण छान गरम झालेला आहे. तवा अगोदर हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आणि नंतर फ्लेम स्लो करायची. ते झाल्यानंतर आता ही तंदुरी रोटी अशी उचलायची आणि तव्यावर टाकून घ्यायची. आणि जी साईड वर आहे त्या साईडला पण आता आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि ही कलोंजी आहे जी की हॉटेलमध्ये लावतात ते लोक तंदुरी नानवर, आणि ही कोथिंबीर आहे, हे दोन्ही पण लावायचं. आणि नंतर आपल्याला तवा पलटी करून हे छान असं शेकून घ्यायचं आहे. तर बघताय तुम्ही कसं फुलतंय आणि एकदम खुसखुशीत होतो नान, अजिबात कडक पण नाही लागत आणि पटकन निघतो पण, चिटकून पण बसत नाही. पण पीठ तुम्ही अशा पद्धतीने मळाल तरच हे सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि मागच्या साईडने पण बघताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे त्याला, सेम हॉटेलमधल्यासारखं झालेलं आहे की नाही नान. आता ह्याला वरून आपण बटर लावून घेऊया, अशा कलरमध्येच भाजून घ्यायचा. इथे आता मी बटर लावून घेते आहे.
व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. मी चॅनलवर पनीर टिक्का मसाल्याची पण रेसिपी दाखवलेली आहे, घरच्या घरी आपण कसं बनवायचं ते. तर बघू शकताय तुम्ही, एक मी नान बनवलं आहे आणि एक मी तंदुरी रोटी बनवून दाखवलेली आहे. आणि ही पनीरची भाजी आहे, याची पण रेसिपी मी चॅनलवर शेअर केलेली आहे, तर तो पण व्हिडिओ बघा. आणि भाजी पण खूप सुंदर झालेली होती, वाटलंच नाही आपण घरी बनवून खातोय म्हणून, इतकी छान झालेली होती. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि घरच्या घरी बनवा. छान असं बटर टाकायचं वर भाजीवर आणि सर्व करायचं, मुलं खूप आवडीने खातात. Thank you for watching.